तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? आणि मजेतच राहायला पाहिजे. आणि बघू शकता आता चालू आहे दुमूस बनवायचं काम. हे बघा, आता दुमूस बनवायचं चालू आहे. लाकडाचा दुमूस आहे. लोखंडाचा दुमूस आणि लाकडाच्या दुमूसमध्ये फरक असतो, कारण की लाकडाचा दुमूस हा सहजासहजी दोन माणसाला उचलता येतो आणि लोखंडाचा हा तसा बनवता पण येतो, पण त्याच्या आणि ह्याच्यामध्ये फरक एवढाच आहे. तो जे दुमूस लाकडाचा असतं ते वल्ला असल्यापाय ते काय मजबूत त्याचा दुमू दुमूस होतो. म्हणजे दगडावर जो मारणार आहे आपण ते म्हणजे लाकडावर लाकडाचा दुमूस जो आहे तो दगडावर मारला की मस्त त्याचं वजन राहतं. वल्ल लाकूड असलं की तो दुमूस चांगल्याप्रमाणे होतो. आता हे दगडात सोलिंग केलेले आहे का, आणि इकडे दुमूसचं काम चालू आहे. लाकडाचा बिंडा बघू शकता केवढा मोठा आहे, कमीत कमी अडीच फुटाचा आहे तो, कारण की तो तेवढा उचलता येईल. हे बघा दुमूस कशावर करणार आहे तो बनवल्याच्या नंतर याच्यावर. आता हे दगड आहेत, याच्या खाली अशी माती आहे जे पावसा पावसाने बोलतोय पाण्याने पूर्ण भिजून हे झालेले आहे, चिखल झालेले आहे. तर मग आता ह्याच्यामध्ये दुमूस करायचं पूर्ण मध्ये बघू शकता. आणि अजूनही दगडाचं काम चालू आहे. असे दगड आता इथे टाकणार, त्याच्यानंतर व्यवस्थित सेटिंग करून घेणार, मग नंतर इथे दुमूस होणार. हे बघू शकता. आता इथे जे सोडलेलं आहे सहा इंच सोडलेलं आहे, हे दिसतंय का? इथे सहा इंच आहे, तर सहा इंच पूर्ण दगड येणार, सोलिंग, दगड सोलिंग. हे जे फुटिंग आहे आता बघू शकता, इकडे पण फुटिंगचं काम चालू आहे. <clears throat> आणि जसं जसं पूर्ण आता फुटिंग होतात, पूर्ण हे लास्ट फुटिंग आहे, हे लास्ट फुटिंग आहे, हे बघू शकता. तर म्हणून आता हे फुटिंगचं काम चालू आहे. तर आता असेच प्रकारे पूर्ण चारही बाजूने पहिलं सोलिंग होणार. दगडाचं सोलिंग झाल्याच्या नंतर त्याच्यावर दुमूस करायचं आहे. तर दुमूसाची दुमूस बनवायची तयारी चालू आहे, त्यासाठीच व्हिडिओ काढतो मी, कारण की दुमूस कशा प्रकारे बनवला जातो हा पूर्ण मी व्हिडिओ ह्या ह्या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा विसरू नका. ओके, तर आता माझं काम काय आहे सुपरवायझरचं, म्हणजे काय करायचं की सगळ्या गोष्टी आणून द्यायचे त्यांना, जसं काय लागणार आहे. आता समजा रेती, खडी, सिमेंट, दगडं या सर्व गोष्टी आहेत, या सर्व मला अवेलेबल करायच्या आहेत. पण आता म्हणलं चला स सहजासहजी भरपूर दिवस झाले व्हिडिओज काढत नाही, तर काय ना काय आपल्याला कंटेंट नसतात, तर म्हणून चला तर कंटेंट आता इथून बनवायला स्टार्ट करतो मी. आणि आता आपल्या सध्या पूर्ण फुटिंग झालेल्या आहेत आणि काही थोडीशी सोलिंग पण झालेली आहे आणि एक फुटिंग लाचची बाकी आहे. आणि ते झाल्याच्यानंतर पूर्णपणे दगडाची सोलिंग होणार चारी बाजूने. त्याच्यानंतर हे आपला जो लाकडाचा दुमूस आहे आता जो बनतोय तो दुमूस होणार. हा कसा प्रकार कशा प्रकारे आता हे मजबूत करायचं हे ह्या मिस्त्रीच्या हातात आहे. बघू शकता खिळं मारायला लागल्यात त्याच्यामध्ये.
हल्का लगा
हेलो,
आता खिळं मारून त्याच्यावर तार मारणार. हे बघा तार मारण्याची पण पद्धत बघा कशी आहे. खिळ्याला पहिला पूर्णपणे हे करणार. दिखाओ मिस्त्री, खिला दिखाओ.
चेहरा दिखा दो.
ओके ठीक आहे. हे बघा,
हट गया मिस्त्री। अभी वो काट लेने का ना था, बढ़िया पातर अच्छा था, खुद ला के दिया फिर भी उधर ज्यादा क्यों कर दिया?
हे बघा अशा प्रकारे ह्याला हे करणार, पूर्ण तार मारून पॅक करणार.
हाँ मिस्त्री, इधर ज्यादा क्यों कर दिया? थोड़ा चलेगा फिर उधर मतलब।
तर आता दुसऱ्या बाजूला कटिंग करायला चालू आहे. तर मस्तपैकी कटिंग करून त्याला बांबू फिटिंग करायचं आणि त्याला लापा मारून मस्तपैकी मजबूत बनवायचं. सव्वीस इंचाचा जो खालचा बॉटम आहे तो मुंड्यापासून सव्वीस इंचाचा ठेवलेला आहे, कारण की जेणेकरून तो उचलता पण यावा आणि परत खाली सोडता पण यावा, यासाठी सव्वीस इंचाचा बॉटम ठेवलेला आहे. बघू शकता. मिस्त्री कितना इंच का रखा है?
छब्बीस इंच का।
छब्बीस इंच का है ना? हाँ.
हे बघा, नऊ इंचाचा प्लाय मारला बाजूला आणि इथे खाली पण मारणार नऊ इंचाचा प्लाय आणि त्याच्यावर मग लापा येणार. जुना तुम्हाला दुमूस दाखवतो कशा प्रकारे. हे बघा, जुना दुमूसची पूर्णपणे अवस्था बघू शकता आहे का. हा जुना दुमूस, त्याच्या खाली प्लाय वगैरे मारलेला तो सध्या गेलेला आहे. मग आता त्याच्यासाठी म्हणून नवीन दुमूस तयार केलेला आहे.
मग असा असा व्हिडिओ रोज टाकतील आम्ही, असा असा व्हिडिओ रोज टाकतील.
हा हा असा असा व्हिडिओ आम्ही रोज टाकतील. बघा, मराठी बोलायला लागले भैया असून पण मराठी बोलायला लागले. कसं ते पण एकदम असा असा व्हिडिओ कसा कसा रोज सांगा ना दादा. दादा एक बार इकडे इकडे इकडे.
काम करणार तरी होणार, काम नाही करणार नाही होणार.
हां, मग हे काम काम चालू आहे ना,
इकडे तिकडे करायला काय नाही बोलू.
बघू शकता. अशा प्रकारे आता याच्यावर लाफा मारलेला आहे प्लायच. बघू शकता दुमूस पूर्णपणे झालेला आहे आणि आता आम्ही दुमूस मारायला चालू केला आहे आणि चिखल देखील अंगावर उडतोय आणि वजन तर खूप आहे. दोन माणसाला लवकरात लवकर उचलत नाही, चार माणसं असतील तर एकदम मस्त होईल. बघू शकता, हे बघा अशा प्रकारे दुमूस करायचा मस्तपैकी. हा अंगावर उडला चिखल, ठीक आहे असं. हे बघा अशा प्रकारे मस्त. अरे बापरे, अजून उडला, कपडे सगळे घाण झाले माझे. आहे मित्रांनो, बघितलं तर कशा प्रकारे दुमूस करायचा आहे ते आणि दुमूस पण आपला रेडी झालेला आहे आणि माझे कपडे देखील घाण झालेले आहे. हे बघू शकता, हे बघा चिखल उडलंय. आता मला बायको शिव्या घालणार, रोजच कपडे घाण करून येत आहे, असं करताय तसं करताय, बायको माझ्यावर खार खाणार. आणि बघितलं ना दुमूस कशा प्रकारे बनवायचा आहे आणि किती इंच खाली ठेवायचा आणि उचलायला कसा त्रास होणार कसा नाही होणार, ह्या सर्व गोष्टीची काळजी घ्यायची, जेणेकरून तो दुमूस म्हणजे उचलून परत आपटता येईल एवढ्या अंतरावर, म्हणजे असा तो उचलून हे करायचा आहे. आता तुम्हीच बघितलं पूर्णपणे व्यवस्थित दुमूस झालेला आहे. मी मारून पण दाखवलं तुम्हाला आणि परत एक बार अजून दाखवतो कसा दुमूस पूर्णपणे झालेला आहे आपला. ओके, तर बघत राहा पुढे लास्टपर्यंत. धुमूसचं काम पण चालू आहे फास्टमध्ये, तसा तयार झाला तसा धुमूस धुमसिंग चालू झालेली आहे. हे बघा, कसं खाली जात आहे बघा दगड. हे बघा.
मारना तो घंटा उसके बाद फिर तो मारने का है।
मजा आ रहा है ना?
हमारा ये।